नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मुरमुऱ्याचा चिवडा याची रेसिपी बघणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये पूर्ण पॅकेटमधले मुरमुरे काढून घेतलेले आहेत. मुरमुरे जर पावसाळा असतील तर नरम पडतात, पण आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे नरम पडत नाही. तर आपल्याला जर नरम असे पडले असतील तर आपल्याला ते भाजून घ्यायला लागतात, पण आता हे आपल्याला खुसखुशीत आहेत त्यामुळे कुरमुरीत आहेत, तर आपल्याला भाजून घेण्याची गरज नाही आहे. तर ती गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तर आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर गॅसवरती कढई ठे ठेवलेली आहे, तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर इथे आपण शेंगदाणे टाकलेले आहेत, त्याला पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. तर इथे आपले शेंगदाणे छान सोनेरी रंगावरती आपण तळलेले आहे, ते आपण काढून घेऊया. आता इथे आपण शेंगदाणे सगळे काढून घेतले. तर इथे आपण खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घ्यायचे, पातळ, जास्त पातळी नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायचे, प्रमाणामध्ये करायचे आणि ते तळून घेऊया आपण. त्यालाही थोडासा सोनेरी रंग आला तर ते आपण काढून घेऊया. आता इथे तेल तेलामध्ये आपण थोडासा सुका कांदा घेतलेला आहे, तोही आपण छान फुलला की तळून घेऊया. तर इथे आपला कांदाही चांगल्या पद्धतीने तळलेला आहे. जास्त काळा होऊ द्यायचं नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही, अशा पद्धतीने तळून घ्यायचं. आता इथे कढईमध्ये जे ते आपण सगळं तळून घेतलं, आता जे कढईमध्ये तेल आहे त्याच्यामध्येच आपण फोडणी देणार आहोत. छोटा एक चम्मच मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की आपण इथे कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. आता कढीपत्त्याची पानं घातली, आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकतो, त्यामुळे मिरच्या थोड्या कमी टाकल्या तरी चालतात. तर आपण हे आता तळून घेऊया. तर आता आपले हे मसाला तळलेला आहे, तर बाकी सुके मसाले आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याआधी मिरची पावडर टाकलं एक चम्मच, थोडीशी हळद टाकणार आहोत, एक चम्मचभर धने पावडर टाकलेली आहे.
थोडे
आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. इथे थोडीशी फोडणीत साखर घालणार आहोत आपण. साखर घातली की त्याची चव छान उतरते आपल्या चिवड्याला, आणि आत्ता घातली की साखरही वितळूनही जाते. जर कोणा जर तुमच्याकडे पिठी साखर असेल ती थोडीशी टाकली तरी चालते, ऑप्शनल आहे. जर आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरीही चालते. तर इथे आपण सगळे मसाले आपले तळलेले आहेत. आपण जे तळून घेतलं होतं शेंगदाणे, कांदा, खोबरं, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
आता हे पूर्ण आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण सगळे मसाले मिक्स केले. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे म्हणजे मसाल्याला चव येते. जो आपण मसाला तळून घेतला आहे तो आपल्याला आळणी लागणार नाही. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर आपण जेव्हा मुरमुरे टाकणार आहोत त्यावेळेसही जरी आपल्याला असं वाटलं की अळणी आहे तर त्यावेळेसही आपण टाकू शकतो. पण आत्ता आपण फक्त शेंगदाण्याला चव यावी ह्या मसाल्यांना, त्यामुळे आधी मीठ टाकलं. आता आपण जे मुरमुरे घेतले होते ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. पण जर पावसाळ्यामध्ये तुम्ही हा चिवडा करणार असाल तर मुरमुरे असे नरम पडतात, असं दाबून बघितलं की ते फक्त दबतात, असे फुटत नाहीत. त्यामुळे जर तसे असतील तर आपल्याला ते आधी भाजून घ्यायला लागतात. भाजून घेतले आणि थोडे थंड झाले की आपण तो चिवडा बनवू शकतो. पण आपण उन्हाळ्यामध्ये केलं की त्याची गरज भासत नाही. त्यामुळे आता आपण इथे सगळे मुरमुरे टाकलेले आहेत, तर आपण ते मिक्स करून घेऊया. तर इथे आपण पूर्ण चिवडा असा मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की ते कलरही मस्त आलेला आहे आणि चवीलाही अगदी मस्त सुरेखच असणार, कारण आपण त्याच्यामध्ये खूप साहित्य टाकलेलं आहे. तर इथे पूर्ण मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर आता आपण हा पूर्ण थंड करून घेतल्यानंतर एका पिशवीमध्ये तो पूर्ण टाकायचा आणि एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा. गरम गरम भरायचा नाही, कारण तो भरला की लूज पडू शकतो. त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर मग एका हवा हवाबंद डब्यात भरून ठेवायचा. तर कशी वाटली रेसिपी? अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि लहान मुलांना सुट्ट्या चालू असल्यामुळे अगदी काही काही थोड्या वेळाला खायला लागतं, त्यामुळे असे आपण करून पटकन देऊ शकतो. तर चला, व्हिडिओ आवडला का? तुम्ही पूर्ण माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.